I <laughs> E मागील आठवड्यापेक्षा हा आठवडा थोडंसं जो तापमानची जर आपण पाहणी केली तर यावेळेस थोडं कमी दिसतो आहे आज विदर्भात गोंदिया हा सर्वात न्यूनतम जो तापमान आहे किमान जो तापमान आहे ते तेरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस आहे आणि या दरम्यान या आठवड्यात अजून तापमान घसरण्याची शक्यता आहे